सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत भारा भागवत लिखित फास्टर फेणे या श्रेणीतलं आगे बढो फास्टर फेणे हे पुस्तक. आज आपण एक नवीन गोष्ट सुरू करतोय, पुण्याच्या पुरात फास्टर फेणे. पुण्याच्या पुरात फास्टर फेणे सुरू करते. पेशवाईतल्या वॉटर वर्क्सचा नकाशा आहे हा, आबारावांनी सांगितलं. टपोऱ्या डोळ्यांनी बन्या उर्फ फास्टर फेणे त्या जीर्ण शीर्ण नकाशाकडे पाहत होता. त्याच्या मनाने एकदम 100 वर्षामागे उडी घेतली होती. आबाराव देवकुळ्यांचा बंगला आधुनिक धर्तीचा असला तरी त्याला तळघर होतं आणि त्यात उतरलं की एखाद्या अजबखान्यात प्रवेश केल्याचा भास होई. असल्या आधुनिक तळघरातून फक्त धान्याची पोती, गुळाच्या ढेपा आणि लोणच्या आणि मुरंब्याच्या बरण्या असतात. आबारावांचं तळघरही त्याला अपवाद नव्हतं. असे खाद्यपदार्थ मिरवणारी शेल्फे तिथेही भरपूर होती, पण दुसरीकडे कुठेही आढळणार नाहीत अशा काही वस्तू त्या शेल्फांवरून असत आणि त्यामुळेच त्या घराबद्दल आणि त्याच्या मालकाबद्दल मुलांना एवढं आकर्षण वाटत असे. आबाराव देवकुळे म्हणजे बन्याच्या मामांचे जुने मित्र. त्यामुळे मामांबरोबर बन्या त्यांच्याकडे पुष्कळदा गेला होता. अलीकडे एकटा दुकटासुद्धा जाऊ लागला होता. शाळेला एखाद्या वेळेस अचानक सुट्टी मिळाली की फुरसुंगीला जाण्याऐवजी बन्या पुण्यातच कुठेतरी भटकायला जाई. मामांच्या घरी, एखाद्या मित्राकडे, संभाजी पार्कात किंवा तिथून जवळच असलेल्या या आबारावांच्या घरी. आबाराव वयाने मोठे, पण आपण लहान आणि त्यांचा मधू आपल्या मनाने चिमुरडा, हा विचारच त्याच्या मनात कधी येत नसे. इतके आबाराव मुलांमध्ये मिसळणारे होते आणि बन्या आपल्यापेक्षा लहान मुलात मिसळणारा होता. आबाराव मुलांना आवडत याचं कारण त्यांची बैठक नेहमी तळघरातच असे. तिथल्या बरणीतली आमरसाची लहानशी गोळी किंवा सुकामेवा हातावर पडण्याचा चान्स असे. म्हणूनच केवळ त्यांना आबाराव आवडत असंही नाही. त्यांचे तळघर म्हणजे एक ऐतिहासिक महाल होता. त्याच्या छताला हंड्याऐवजी प्रचंड तांबडे भोपळे टांगलेले असत आणि झुमरांची जागा लाल पांढऱ्या कांद्यांनी घेतलेली असे, एवढंच. बाकी त्यांच्या शेल्फांच्या फळ्या म्हणजे पुराण वस्तूंचं एक प्रदर्शनच होतं. आबारावांनी जमवलेल्या कितीतरी ऐतिहासिक जिन्सांचा साठा तिथे होता. त्यात सिंहगडावर सापडलेली शिवकालीन नाणी होती. प्रतापगडाच्या पायथ्याशी एका वावरात पडलेल्या कुलुपी गोळ्याच्या कपच्या होत्या. कर्नाटकातून आणलेली टिपू सुलतानच्या पुढे ललकारी देत जाणाऱ्या चोपदारांची रुपेरी मुठीची काठी होती. जुन्या बखरी आणि हस्तलिखितं यांचा तर केवढा तरी ढीग होता. अशा जुन्या कागदपत्रातला एक मोठा नकाशा काढून आबारावांनी आपल्या पुढ्यात उलगडला होता आणि त्याची ते पोरांना माहिती देत होते. पोरं तीन होती. एक बन्या, दुसरी त्याची मामे बहीण माली आणि तिसरा लपंडावाचा खेळ खेळताना लपायला म्हणून तळघरात असलेला आणि आलेला मधू. त्याला काही कळत नसताना तोही मध्ये मध्ये डोकं घालून लुडबुड करत होता. माली बन्यांना काकूनी इथं आज जेवायलाच बोलावलं होतं. जेवणं झाली होती आणि बन्याच्या शाळेत नुकतेच सामने झाल्यामुळे त्याला सुट्टी होती आणि चांदेकर मोटार घेऊन आले की तिच्यातून माली शाळेत जाणार होती. पाहिलं ना, काही काळी एखादं बांधकाम करायचं असलं म्हणजे त्याचा आधी नकाशा काढणारे इंजिनियर होते त्यावेळेला. आबाराव सांगत होते. कात्रजचा घाट तुम्ही पाहिला आहेत ना? हो, खूपदा पाहिला आहे, माली म्हणाली. आम्ही STनं साताऱ्याला गेलो की कात्रजच्या बोगद्यातूनच जाते आमची बस. बस तर, पेशवाईत तो बोगदा नव्हता पण घाट होताच. त्या कात्रजच्या डोंगरात नानासाहेब पेशव्यांनी तलाव बांधून तिथलं पाणी खापरी नळातून शनिवारवाड्यापर्यंत आणलं होतं. 1760 साली तो खापरी नळ फोडून त्याऐवजी दगडी नळ घालण्याचं काम पुरं झालं. त्याचाच हा नकाशा आहे आणि त्याच काळातल्या कुणातरी कारागिरानं काढलेला आहे. कागद, शाई हे सगळं किती जुनं दिसतंय पाहिलं ना? तुम्हाला कुठं मिळाला हा कागद? बन्यानं विचारलं. ते गुपित आहे. ही रहस्य अशी येता जाता सांगायची नसतात, आबाराव हसत हसत म्हणाले. नकाशाची फार काळजीपूर्वक घडी घालून त्यांनी ती बाजूला ठेवली आणि चामड्याच्या वेष्टनातले एक बाड पुढे ओढलं. त्या वेष्टनाभोवती गुंडाळलेल्या सुतळीचे 50-60 वेढे उलगडून त्यांनी बाड उघडलं तेव्हा आतले मळक्या बदामी रंगाचे जीर्ण कागद त्या मुलांना दिसले. त्या कागदांवर काळ्या कुळकुळीत शाईने मोडी लिपीत काहीतरी मजकूर लिहिलेला होता. या आठवणी आहेत बरं का रे मुलांनो. आठवणी कुणाच्या? कात्रजच्या नळाचं हे बांधकाम सुरू करतेवेळी श्रीमंतांनी शनिवारवाड्यात रुद्र करवला आणि ब्राह्मण भोजन घातलं. त्या भोजनाला जी मंडळी आली होती त्यांच्यापैकी अंबाजी नारो नावाचा ब्राह्मण स्वतःचं ते बांधकाम बघून आला. तुम्हा पोरांसारख्याच चौकस बुद्धीचा होता तो. हे बांधकाम पाहण्यासाठी तो मुद्दाम कात्रजला गेला. नळासाठी जे भुयार खोदलं होतं, मग नकाशात बघितलं ना तुम्ही, ते त्याचं तोंड अद्यापि तलावाला भिडवलेलं नव्हतं. मधला भिंतीवजा खडक अजून फोडलेला नव्हता. पण जिथून भुयार खोदायला सुरुवात केली त्या तिथे जमिनीला तोंड होतं आणि ते तलावापासून 5-10 फुटांवरच होतं.
या तोंडावर नंतर शिलालेख कोरलेली काळी लादी बसवायची होती. अजून ती बसवलेली नव्हती, पण लादी जवळच पडली होती ते आणि तोंड उघडंच होतं. ती संधी साधून आणि कुणाचं लक्ष नाही असं पाहून तो धाडशी भटजी त्या भुयारात उतरला. आत त्यांनी पाहणी सुरू केली, पण जेमतेम 100 फूट जातो न जातो तो भुयार एकदम चिंचोळं झालेलं त्याला दिसलं आणि जरा भिवून तो मागं परतला. परतताना त्याला घुसमटल्यासारखं झालं आणि पहिल्या जागी येऊन त्यानं पाहिलं की भुयाराचं तोंड बंद झालेलं आहे. तेव्हा त्याच्या तोंडचं पाणी पळालं आणि तो थडाथड वरच्या लादीला बुक्क्या मारू लागला आणि मोठमोठ्यानं आक्रोश करू लागला. बाप रे! मालीच्या अंगावर काटा उभा राहिला. मग काय झालं? बन्यानं विचारलं. त्याच्या त्या बुक्क्या आणि आक्रोश कुणाला ऐकू गेले नाहीत. उलट भटजींच्याच कानावर काही दबके आवाज पडले. त्यांच्या पुढ्यातल्या भिंतीवर पलीकडून कुणीतरी पहारीचे खण हाणीत होतं. त्याचा तो आवाज होता. भुयाराचं काम पुरं झालेलंच होतं, त्यामुळे गवंडी कामावर जो मुकादम होता त्यानं भुयाराची भिंत फोडून तलावातलं पाणी त्यात सोडण्याचा नुकताच हुकूम दिला होता. त्याप्रमाणे पहार मारण्याचं काम सुरू झालं. त्याचाच तो आवाज होता. छाती धपाधप उडते अशा स्थितीत भटजी तो आवाज ऐकू लागले आणि मग ती भिंत फुटली. तिला खिंडार पडलं. मग रे, त्या भटजी त्या त्या पुरात सापडले की काय? सापडले, पण त्यांना जलसमाधी मिळाली नाही. नाहीतर त्यांनी या आठवणी कशा लिहिल्या असत्या? गंमत अशी झाली की तलावाच्या भिंतीचे सबंध भगदाड एकदम उघडलं गेलं नाही. एक एक दगड हलवण्यात आला. पहिला दगड हलवल्याबरोबर भुयारात पाणी घुसलं. भटजीबुवा जसे चौकस तसे कल्पक होते. पाणी एकदम आत आलं खरं, पण लगेच त्यांना बुडवून टाकण्या इतका काही जोराचा लोंढा नव्हता तो. ते पाणी भुयारात पडून पुढं वाहत होत गेलं. भुयार लांबीला थोडं थोडकं नव्हतं, त्यामुळे पाय भिजवण्यापलीकडे पाण्याची पातळी वाढली नाही. भटजी धीटपणे त्या भोकापाशी उभे राहिले आणि पाण्याच्या त्या धबधब्यातून गवंड्याची पहार जेव्हा पुन्हा आत आली तेव्हा त्यांनी ती घट्ट पकडून धरली. आणि आणि काय? आणि तो गवंडी तलावाच्या काठी उतरून ती पहार हाणेन म्हणून तो इतका घाबरला की त्याची बोबडीच वळली. पहारीवरचा त्याचा हात निसटला आणि मग काहीतरी ओरडण्यासाठी त्यानं तोंड वासलं, पण त्यातून शब्दच फुटेना. शेवटी तलावाच्या कट्ट्यावर चढून तो मनुष्य जवळजवळ फरलांगभर दूर पळाला. तेव्हा कुठे त्याला वाचा फुटली. भूत भूत म्हणून ओरड ओरड करायला त्यानं सुरुवात करायला.
सर्व लोक त्याच्याभोवती जमा झाले आणि त्या भुताटकीची वार्ता सगळ्याभर पसरली. तलावातला संबंध हे बांधकाम करू द्यायला तयार नाही, तो बळी मागतोय, अशी ही हाकाटी काही लोकांनी सुरू केली. याचा परिणाम असा झाला की बांध फोडण्याचं काम त्या दिवशी तहकूब ठेवणं भाग पडलं. आणि मग तो भटजीबुवा अडकूनच राहिला? मधून उत्कंठेनं विचारलं. सांगतो. भटजीबुवा मोठे डोक्याचे होते, मी तुम्हाला सांगितलं ना, ते धीट पण होते. त्यांनी, मी सांगतो काय केलं असेल ते, फास्टर फेणे म्हणाला. त्यांना पहार मिळाली होती ना, तिचा उपयोग करून त्यांनी बांध फोडला असेल, माली म्हणाली. अगदीच वेडाबाई आहेस, बन्या म्हणाला. बांध फोडून त्या धबधब्यातून का त्यांना बाहेर येता आलं असतं? त्यांनी आपल्या डोक्यावर हाणली असेल पहार. डोक्यावर? अगं म्हणजे डोक्याच्या वर जी लादी होती ना तिच्यावर, त्या लादीवर. अगदी बरोबर, आबाराव म्हणाले. भटजींनी अंगात होती नव्हती तेवढी शक्ती खर्चून त्या लादीवर तडाखे हाणले. शेवटी लादी फुटली. मग तिच्या कपच्या वर उडवणं त्यांना कठीण गेलं नाही. दार मोकळं होताच भटजीबुवा वर आले आणि धावत घरी जाऊन त्यांनी आठवणी लिहायला घेतल्या. हो ना, भटजी बाहेर पडल्यावर भुताटकीची ती आवई पण बंद पडली आणि नळाचं काम पुन्हा सुरू झालं. छे, फास्टर फेणे मोठ्याल्या डोळ्यांनी त्या वहीकडे पाहत म्हणाला, आबा तुम्हाला हा एक खजिना मिळाला आहे म्हणा ना, जपून ठेवा बरं का ती वही. अर्थात. बाबारावांनी ती अद्भुत कहाणी सांगून होते न होते तोच वरून काकूंची हाक आली. अहो लवकर या, हे पहा काय म्हणतायत. आबाराव गडबडीनं पायऱ्या चढून वर गेले. त्यांच्या मागोमाग माली पण पळाली. पण बन्या मात्र अजून त्या जुन्या बाडाकडे डोळे विस्फारून पाहत होता. त्याच्या स्वप्नाळू चित्तापुढे त्या जुन्या काळातील ते भुयार आणि त्या भुयारात उतरलेला तो शूर भटजी यांचं चित्र दिसत होतं. ऐतिहासिक काळातल्या त्या एका लहानशा घटनेत तो इतका रमला होता की त्याच वेळी बाहेर पुणे शहराच्या इतिहासात एक भयंकर मोठी दुर्घटना घडते आहे याची त्या क्षणाला त्याला कल्पनाच नव्हती. माझ्या मित्रांनो, दिवस कोणता होता माहीत आहे? 12 जुलै 1961. माली काहीतरी ओरडत आली म्हणून हातातली वही तशीच टाकून बन्या वर धावला. माली किंचाळली, बन्या वर ये लवकर, पूर पूर आलाय. काय? बन्या तिच्या बोलण्याचा नीट अर्थच कळला नव्हता बन्याला. पण तो उड्या मारीत वर आला आणि तळघराचे गजाचे जोरदार लावून तिच्याबरोबर बाहेर धावला. अंगणात आबाराव उभे होते, काकू उभ्या होत्या, बरीच मंडळी उभी होती आणि डोळे वटारून रस्त्याकडे पाहत होती. संभाजी पुलावरून लोक पिसाटासारखे धावत होते. प्रत्येकाच्या तोंडावर भीती ओसंडून राहिली होती. हात वर करून तोंडाने अदवा तदवा काहीतरी बोलत ओरडत तो जमाव घोले रोडकडे येत होता.
त्यातच भरधाव निघालेल्या रिक्षा मोटारींची भर पडली होती. वृक्षांचे भले मोठे ओंडके लादलेल्या एका खटाऱ्याचा गाडीवान बैलांना जिद्दीने आसूड हाणीत होता आणि बिचारे बैल तंगड्या झाडीत आणि तोंडातून फेस गाळीत कसेबसे रेटत होते. डाव्या हाताला मॉडर्न हायस्कूल बाहेर मुलांची गर्दी जमली होती. काही लोक वेड्यासारखे पळत होते. काही नुसते उभे राहून कळसूत्री बाहुल्यांप्रमाणे हात हलवीत होते. आरडाओरडा वाढत चालला होता. काय आहे तरी काय? खडकवासल्याचं धरण फुटलं, कोणीतरी ओरडून माहिती दिली. पळा पळा, लोक म्हणतात मुठा नदीला भयंकर पूर आलाय, हिंगण्यापर्यंत पाणी आलंय म्हणे, आबाराव म्हणाले आणि तसेच आत धावले. आसपासच्या बंगल्यात गडबड सुरू झाली होती. तळमजल्यांची खिडक्यादारं धाड धाड बंद होत होती. लोक आपले मूल्यवान सामान बाहेर काढीत होते. पैसे, दागिने, महत्त्वाची पुस्तकं, जे जे म्हणून पुरात नष्ट होण्यासारखं होतं ते उचलून पिशवीत किंवा पेटीत भरून काखोटीला मारून लोक पळत होते. कुणी गच्चीवर चढून उभं राहत होतं तर कुणी मिळेल त्या वाहनात उड्या टाकून नव्या पुलाच्या दिशेनं पसार होत होतं. आबाराव घाईघाईने म्हणाले, आपल्यालाही जायला हवं. चल पटकन पैसेने दागिने घे आणि पळ काढ इथून. एखादी टॅक्सी मिळाली तर बघा तुम्ही. टॅक्सी? आता टॅक्सी थोडीच मिळायला, आणि मिळाली तर 50 रुपये घेईल. घेऊ दे, इथे प्राणांशी गाठ आहे. काकू गोदरेजच्या कपाटातल्या पैठण्या काढीत म्हणाल्या. हे धरा आधी, ट्रंक भरा एखादी. तुम्ही पळताय कुठं? तळघरात. तिथलं तिथे काय आहे? तिथली लोणचीनी मुरंबे का वाचवायचे आता? आता पाणी शिरेल तिथं. अगं पण, अगं नको नि बघ नको. मला माहीत आहे तिथल्या त्या जुन्या बाजारात जमवलेल्या चिंध्या आणि फुटकी गाडगी हवी असतील तुम्हाला. ती राहू देत तिथेच. हे घ्या आणि पळा पाहू आधी. एखादी गाडी मिळते का पहा. आपण चिरमुल्यांच्याकडे जाऊ आता वस्तीला. कशाला? चांदेकरांची गाडी येणार आहे की. वाट बघा त्या गाडीची, तोपर्यंत गळ्यापत्तर पाणी येईल. हां चला, पोरांना काढा बाहेर. आबाराव चुळबुळ करू लागले, पण तेवढ्यात त्यांच्या खांद्यावर जरीच्या आणि रेशमीच्या वस्त्रांचा गठ्ठा पडला होता. घाईघाईने त्यांनी ट्रंक भरली आणि फरफटत व्हरांड्यात नेली. मग पुन्हा ते आत धावले. माले, हे तू घे, पळ बाहेर, काकू म्हणत होत्या. आणि हे पहा, कनवटीच्या चाव्याफेकी तिजोरी उघडा आधी. पैसे, विम्याची पॉलिसी आणि सर्टिफिकेटं काय असेल नसेल ते काढा सगळं. दागिने काकूंनी आधीच अंगावर चढवले होते. आबारावांनी चाव्या उचलल्या. जड पावलांनी ते तिजोरीकडे वळले. त्यांचे चित्त होते तळघरात अडकलेले. माली बाहेर पळाली. ती बाहेर येते न येते तोच एक मोठी शेवरोलेट गाडी येऊन दारात उभी राहिली. पुढचं दार उघडून एका तरुणाने उडी मारली. तो ओरडू लागला, आबाराव, आबाराव, अहो काकू. गाडी बायकांनी भरलेली होती. काही बसलेल्या होत्या, काही उभ्या तर काही आडव्या, आणि हो काही तिरक्या पण. माली परत धावत आत आली. आबारावांनी तिजोरीतून कागदपत्रे नुकतीच बाहेर काढली होती आणि बन्या ती भराभर एका बॅगेत भरत होता. ते ओरडले, काय हो? अगं चांदेकर आलेत मोटार घेऊन, चल चल लवकर. काकू माझ घरातून पळत बाहेर आल्या तेव्हा त्यांचे दोन्ही हात किमती जिन्सांनी भरलेले होते. आबाराव तेवढ्या तळघरात पळाले होते, पण काकूंनी त्यांचा दंड पकडून त्यांना खेचलं आणि त्या पतिराजांसह मोटारच्या बाजूला धावल्या. बुडालो, ठार बुडालो मी, आबाराव कळवळले. माझी सारी बासनं, माझ्या बखरी. बासनं बिसनं राहू देत, इथे जीव आलाय गळ्यापर्यंत आणि म्हणे बासनं. चला आधी मोटारीत. अहं, लेडीज ओनली, तो तरुण म्हणाला. काकू तुम्ही चढात, आबाराव तुम्ही थांबा, मागनं आमची अँबॅसेडर येते, बिलकुल एमटी. आणि मुलं? काकू किंचाळल्या. मध्या तू तरी ये रे बाळ. मुलं पण येतील त्या गाडीतनं, तुम्ही बिलकुल काळजी करू नका काकू, मिनिट आणि मिनिट मोलाचं आहे. आणि चांदेकरांनी शेवरोलेट हाकारली सुद्धा. बन्या माली पण धावत रस्त्यावर आले होते, पण तेवढ्यात माली काहीतरी आठवल्यासारखं करून घरात पळाली. देवी अंबाबाई, तूच आता रक्षण कर ग बाई. मोटार भर्रकन निघून जात असताना काकूंनी हात जोडलेले बन्याला दिसले. विस्फारलेल्या नेत्रांनी त्यानं संभाजी पुलाच्या दिशेनं पाहिलं. लोक अद्यापी येतच होते. आबारावांनी अभावितपणे बन्याचा हात धरला होता आणि ते त्याला घेऊन बंगल्यात शिरणार होते. मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन ते तळघरातील इस्टेट बाहेर काढणार होते. इतक्यात बेगुमानपणे एक रिक्षा तिथे आली. रस्त्याच्या ती इतकी कडेने चालली होती की आबा जवळजवळ फाटकात पोचले असून देखील त्यांना रिक्षाचा धक्का लागला आणि ते बाजूला नाल्यात पडले. रिक्षाही कलंडली आणि आता आत जे तीन उतारी होते त्यातला एक बाहेर पडला. रिक्षावाल्यानं चटकन स्वतःला सावरून आपले वाहनही सरळ केलं होतं. त्यात तो बाहेर पडलेला उतारी चढून बसला आणि रिक्षावाल्यानं आबारावांची विचारपूससुद्धा न करता रिक्षा भरधाव सोडली. आता ह्याच्या पुढे काय होतंय मंडळी, ते आपण उद्या बघूया. तोपर्यंत नमस्कार.